नवनागापूर एमआयडीसी येथील मावा तयार करणारा कारखाना उद्ध्वस्त करून सुगंधी तंबाखू तयार मावा, कच्चा मावा, सुपारी व चारचाकी वाहनासह एकूण आठ लाख शहात्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून पाच आरोपी जेरबंद. सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी विशेष पथक तयार करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. वरील नमूद आदेशाप्रमाणे विशेष पथकातील अधिकारी व अंमलदार हे दिनांक बावीस सात दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर शहरात एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये विशेष पोलीस पथकासह पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांची माहिती घेत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम नामे शुभम दत्तात्रय हजारे हा आनंदनगर, नवनागापूर, तालुका जिल्हा अहिल्यानगर येथील अमोल सप्रे यांच्या बिल्डिंगच्या टेरेसवर पत्र्याच्या शेडमध्ये महाराष्ट्र राज्यात तंबाखूजन्य पदार्थाचे विक्री व तयार करण्यास प्रतिबंध असताना सुगंधित तंबाखू, सुगंधित तंबाखूपासून मावा बनवण्यासाठी सुपारी, चुना पावडर, तयार मावा हे साठवणूक करून मावा तयार करण्याची मशीनवर मावा तयार करून मिळून येईल अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी पंचांना बोलावून त्यांना नमूद ठिकाणी छापा टाकण्यासाठी हकीकत समजावून सांगून त्यांनी संमती दिल्यानंतर कारवाई करण्यासाठी लागणाऱ्या साहित्यासह खाजगी वाहनाने रवाना झाले. त्यावेळी आरोपी नामे शुभम दत्तात्रय हजारे, वय वर्षे, राहणार केडगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर, मंजित कुमार विजयकुमार सिंग, वय अडतीस वर्षे, राहणार आरा, जिल्हा भोजपूर, राज्य बिहार, हल्ली राहणार आनंदनगर, नवा नागापूर एमआयडीसी, तालुका जिल्हा अहिल्यानगर, आकाश बाळासाहेब शिरसाट, वय पंचवीस वर्षे, राहणार साईराजनगर, नवनागापूर, तालुका जिल्हा अहिल्यानगर, मूळ राहणार चांदा, नेवासा तालुका जिल्हा अहिल्यानगर, प्रशांत अशोक नवथर, वय पंचवीस वर्षे, राहणार पिंपरी शहाली, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, महेश देवीदास खराडे, वय बावीस वर्षे, राहणार जेऊर हैबती, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर यांच्याकडे एकूण एक लाख चाळीस हजार रुपये किमतीचा एकशे चाळीस किलो तयार मावा, शहाऐंशी हजार चारशे रुपये किमतीची बहात्तर किलो सुगंधित तंबाखू, पस्तीस हजार रुपये किमतीची सत्तर किलो कच्ची मावा सुपारी, ऐंशी हजार रुपये किमतीची मावा तयार करण्याची एक मशीन व पस्तीस हजार रुपये अशा प्रकारे आठ लाख शहात्तर हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलबुर्मे साहेब, अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, अमोल भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी, नगर शहर विभाग अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक साहेब यांच्या विशेष पथकातील राजेंद्र वाघ, शंकर चौधरी, दिगंबर कारखेले तसेच मल्लिकार्जुन बनकर, सुनील पवार, उमेश खेडकर, अरविंद भिंगारदिवे, दिनेश मोरे, सुनील दिघे, अमोल कांबळे, संभाजी बोराडे, विजय ढाकणे, दीपक जाधव यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.